नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. झालं आपलं डेली रुटीन चालू झालं. माझी आंघोळ वगैरे झाली होती. सकाळचं काम चालू झालं. पाणी येतं सकाळी साडेसात वाजता जातो, सॉरी सकाळी साडेसात वाजता पाणी जातं, त्यामुळे पाण्याच्या आधी सगळे कामं करून घेते मी. माझं इथं स्वयंपाक चालू होता. स्वयं अजून पाण्याची भांडी वगैरे घासायची होती. मी म्हणलं आता फास्ट कामं केलं की पाण्याच्या वेळेनुसार आपले कामं होऊन जातील. भाकरी करता करता मी कांदा टोमॅटो हे कापून घेतला. खरंच जरा भाकरी भाजायला वेळ लागतो, त्यामुळे तेवढ्यात आपलं कांदा टोमॅटो कापून होऊन घेऊन झाला. तेवढ्यात मग मी अजून रात्रीचे भांडी घासलेले ते स्टँडमध्ये जाळीमध्ये तसेच होते, तेही अजून मांडायचे होते, भांडी घासायचं होतं. इथं माझी भाकरी तयार झाली. जास्त भाकरी नव्हते, एक चारच भाकरी होते. मुलग्याचा डबा आणि माझा डबा दोघांचाही असतो, त्यामुळे सकाळी स्वयंपाक हे फुल करावंच लागतं. इथं मी आता भाजी करणार आहे. कढईत पहिला गॅस पुसून घेत धुवून घेतला, नंतर मग भाजी करायला ठेवले. इथं दाखवलं मी वेगळं. मग इथं बटाटे सोलून घेते. बटाटे सोलून घेतल्यानंतर मी पहिला किचन कट्टा पूर्ण पुसून घेतला, नंतर मग ह्याची भाजी फोडणी दिली. अजून भांडी घासायचं होतं, परत धुणं धुवायचं होतं, अजून कुकरला भात लावायचा होता. मग भाजीला फोडणी दिली. मग आता गॅस पुसल्यामुळे परत सगळीकडे तेल ओढणार उडणार म्हणून मी झाकण ठेवलं. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.